Hello everyone, welcome back to my channel. तर आज आहे Ganesh chaturthi. सकाळ सकाळ मस्तपैकी असं ऊन आलेलं, मस्त दिसत होतं. पिल्लू आमची सकाळी उठून चांगली खेळत होती आणि आज Ganesh chaturthi आहे, सो घरापुढे थोडीशी छोटीशी रांगोळी काढली. घाईघाईत कशी माझ्याकडे साचे होते ना त्याचीच काढली, जास्त काय हाताने वगैरे काढत बसली नाही. दरवर्षी मी आहे ना हाताने असे ganpati तयार करते आणि बसवते ते आणि दीड दिवसांनी आम्ही विसर्जन करतो. सो ह्यावेळी काय असं ganpati वगैरे मला तयार करायला बनवायला टाईम नाही भेटला. सो माझ्याकडे एक एक्स्ट्रा मूर्ती होती गणपतीची. सो त्याची अशी नॉर्मल मी पूजा केली, नैवेद्य वगैरे केलं आणि आपली नॉर्मल जी देवपूजा असते ती पण अशी एकदम साध्या पद्धतीने केलं. आणि मस्तपैकी आज modak करणार आहे मी, पहिल्यांदा modak करणार आहे. सो ते पण मी तुमच्याजवळ शेअर करेल. असं साधंसुधं एकदम डेकोरेशन केलं, कारण का कसं पिल्लूमुळे ना मला ह्या टाईमला करायला नाही भेटलं. मध्येच ती क्रँकी होते आणि मग दीपक नसला ना की मग सगळंच करायला ते भारी पडतं. सो मी आता modak तयार करते. सो खोबरं नारळ आहे ते फोडून घेतले दीपककडून आणि हे खोबरं किसायचं जे तुम्ही काय इक्विपमेंट बोलू शकता ते आहे माझ्याकडे. हे last time last to last year Guddi आणि दीपक modak करत होते तेव्हा त्या दोघांनी आणलेले आहे डीमार्टमधून आणि एकदम मस्त आहे, हँडी आहे आणि इझिली होऊन जातं. विळीपेक्षा ना ह्याच्यावर चांगलं होऊन जातं. हे थ्री फॉर्टी रुपीजला भेटलेलं आणि डीमार्टमध्ये तर ऑफर असतात, त्याच्यामुळे समथिंग काहीतरी टू हंड्रेड समथिंग काय काहीतरीला पडलेलं हे. सो आता मी खोबरं आहे ते थोडंसं किसून घेते. थोडंसं स्टार्टिंगला आहे ना थोडा प्रेशर द्यावा लागतं, कारण का आधी थोडंसं ते मला माहीत नव्हतं एवढं कसं करायचं. नंतर मग मला ते ट्रिक्स समजली कुठल्या साईडला ते रोटेट करायचं ते, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत होता. पण नंतर अगदी मस्तपैकी ते खोबरं आहे ते माझं किसून झालेलं. त्याच्यानंतर मग अशा प्रकारे जे खोबरं आहे ते माझं किसून झालं. अगदी एकच नारळाचं करणार होती, पण एक नारळाचं करायला घेतलं ना खूप मो भरपूर सारण झालेलं आमच्या दोघांसाठी तरी. गूळ घेतले, गूळ पावडर आहे माझ्याकडे आणि हे आहे मग जायफळ. इलायची तर दीप पिल्लूला आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते टाकले नाही, कारण का पिल्लूला पण मी टेस्ट करवणार होती, त्याच्यामुळे मग मी इलायची ॲड नाही केली. सो थोडंसं पॅनमध्ये मी तूप घेतलं, खोबरं जे किसलेलं ते टाकलं. आमच्याकडे ना ukadiche modak करतात, काय काय जणांकडे तळलेले करतात, पण मोस्टली करून कोकणामध्ये आहे ना उकडीचेच modak करतात. सो मला तेच आवडतात, लहानपणापासून तेच खात आली आहे ना, सो मला ते आवडतात. असं नाही आहे की तळलेले modak आवडत नाहीत, पण तळलेले मोदकापेक्षा ना मला ukadiche modak जाम आवडतात. सो मला आणि तळलेल्या मोद modak करण्यापेक्षा ukadiche modak करायला मी प्रेफर करत होती, कारण का लहानपणापासून तेच बघत आले आणि ती चव असते लहानपणापासून तोंडावरती, ती खाऊसं वाटतं. सो ते करते. तुपामध्ये खोबरं थोडंसं परतून घेतलं, त्याच्यानंतर थोडंसं जे गूळ होतं तीन चार वा तीन चार चम्मच गूळ टाकला त्याच्यामध्ये, जसा स्वीटनेस हवे ना त्याप्रमाणे आपण गूळ ॲड करू शकता. सो त्याला अगदी त्याचा खोबऱ्याचा मॉइश्चर आहे ते जाईपर्यंत आपल्याला नीट परतून घ्यायचं आहे.
चांगलं ढवळून घ्यायचं असं व्यवस्थित. आणि नंतर मी त्याच्यामध्ये ना जायफळ टाकलं. तुम्ही ना इलायची पावडर पण टाकू शकता. पिल्लूला थोडं मी टेस्ट करायला देणार होती ना, त्याच्यामुळे मग मी वेलची पावडर नाही टाकली. थोडंसं मध्ये मध्ये ना खोबऱ्याचे जे केस बोलू शकता तुम्ही ते दिसत होते, ते काढत होती मी. आणि जायफळ आता किसून आहे ते टाकते. थोडंसं जायफळ टाकते. तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, पण ड्रायफ्रूट्स मी का नाही टाकले कारण का पिल्लूला मी देणार होती ना, त्याच्यामुळे मग मी ड्रायफ्रूट्स नाही टाकले. उगाच थोडंसं असं जाडमध्ये राहिलं आणि तिच्या घशामध्ये वगैरे अडकलं ना, त्याच्या भीतीने मी नाही दिले, सॉरी नाही टाकलं त्याच्यामध्ये. सो आता चांगलं परतून घेते आणि मस्तपैकी मोदकाचं सारण आहे ते तयार झालं. मला थोडंसं गोडच आवडतं, त्याच्यामुळे गोड सहसा मी खात नाही, पण modak, गुलाबजामुन, रसगुल्ले, रसगुल्ले पण नाही, आपलं काय बोलता बासुंदी, हे तीनच प्रकार मला जाम आवडतात. सो हे रेडीमेड मी पीठ आणलं आहे, मस्त असतं हे. अगदी चांगले modak होतात. लास्ट टू लास्ट इयर गुड्डीने आणि दीपकने हेच यूज केलेलं आहे. आता मी आहे ते मोदकाचं पीठ तयार करते. सो त्यासाठी दोन वाटी पाणी घेणार आणि दोन वाटी पीठ घेणार, सेम वाटीचा अंदाज. मला हे सगळे जी प्रोसिजर आहे ना ती मम्मीने सांगितलेली. पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आणि थोडंसं तूप टाकणार आणि चांगली उकळी येईपर्यंत ना आपल्याला ते पाणी गॅसवरती उकळत ठेवायचं आणि त्याच्यानंतरच पीठ टाकायचे. म्हणजे आपण एक उकड काढायची पिठाची. अशा प्रकारे चांगलं पीठ अगदी सॉफ्ट तयार होतं. सो आता मीठ टाकून घेते आणि थोडंसं तूप, त्यांनी कसं थोडंसं चव येते आणि बाइंडिंगला ना चांगलं होतं. सो इथे बघते माझं सारण आहे ते तयार झालं आहे. पाणी पण आता उकडायला उकडायला ठेवलं, ऑलमोस्ट उकडायलाच आता. आणि आता हे पीठ आपल्याला ॲड करायचे. खूप modak करते ना तर कुकी आमची इथेच बसले, कारण का तिला modak भयंकर आवडतात. लास्ट इयर तिने एकदाच खाल्लेले, शी तो सो ती चव तिच्या तोंडातच आहे. आणि आता पाणी उकळलं आहे, पाणी आता उकळलं आहे त्याच्या नंतर मग मी दोन वाटी आहे ना, जेवढं पाणी तेवढं वाटी पीठ, सेम वाटी घ्यायची आणि तेवढ्या वाटी आपण पीठ टाकायचं. आणि ह्या रेसिपी आहेत ना ऑलरेडी चांगल्या चांगल्या रेसिपी नेटवरती आहेत, हे मला मम्मीने सांगितलेलं, त्याप्रमाणे मी तुम मी करते म्हणून मी तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे करते ते. अशी स्पेसिफिक मी तुम्हाला रेसिपी दाखवत नाही, कारण का मीच फर्स्ट टाईम करते, त्याच्यामुळे मी कशा पद्धतीने करते ते तुम्हाला मी दाखवते. सो पीठ घेतलं मी दोन वाटी आणि त्याला नीट अगदी हलवून घ्यायचे आणि पंधरा मिनटं ना थोडं झाकण लावून ना रेस्ट करायला ठेवायचं आहे, जेणेकरून चांगली एक उकड बोलतात ना ती निघून गेली ना की अगदी सॉफ्ट होते. अशीच आपण भाकरी पण करू शकतो तांदळाची. सेम सेम जी प्रोसिजर मी आता हे केलं आहे ना, जशी उकड काढली आहे ना मोदकाच्या पिठाला, सेम अशी आपण भाकरी पण करू शकतो. आणि ती भाकरी आहे ना एकदम मऊसूद होते. म्हणजे आत्ता केली आणि रात्री खाल्ली ना तरी ती भाकरी अगदी सॉफ्ट होते. मी कधी केली नाही आहे, पण माझे ऑफिसला असताना फ्रेंड्स वगैरे आणायचे ना, ते आगरी होते, सो ते आणायचे ना, त्याच्यामुळे मला असं माहिती आहे की उकड काढलेली भाकरी किती टाईम सॉफ्ट राहू शकते ते. सो भाकरीचं पीठ आहे ते ठेवलं आहे मी, सॉरी मोदकाचं पीठ आहे ते उकड आणायला ठेवलं आहे पंधरा मिनटं रेस्ट करायला. कुकी बघताय तिथेच बसले, कारण का तिथे सारण आहे आणि गोड डॉग्सना खूप आवडतं. तिला थोडंसं देणार एक टेस्ट करायला. सो अशा प्रकारे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पंधरा मिनटानंतर मी काढून घेतलं आणि चांगला आधी आहे ना पेल्यानी किंवा वाटीनी नाही तर स्मॅशरनी आहे ना त्याला चांगलं मळून घ्यायचं, कारण का खूप गरम असतं पीठ. नंतर हळूहळू हाताने मळून घ्यायचं. थोडंसं चटका लागला की आपण पाण्यामध्ये हात डीप करून परत केलं की एवढंसं चटका लागत नाही. आता चांगलं ते मळून घेतलं. आता modak तयार करून घेते. मला असं हाताने त्याच्या पाळ्या पाकळ्या असतात ते काढता येत बनवता येत नाही, त्याच्यामुळे मी साच्यानीच करते. एक लास्टचं आहे ते मी ट्राय केलं, पण स्टार्टिंगचे मी सगळे साच्यानीच केले आणि मस्तपैकी असे modak तयार होतात. जर सारणवर सगळं डिपेंड असतं, जर सारण आपलं नीट झालं ना की modak अगदी चांगले होतात. आणि ह्या साच्यानी ना अगदी मस्त वाटत होते modak. म्हणजे त्याची फिलिंग पण म्हणजे जास्त मला ना जास्त फील केलेलं आवडतं, असं लाईट लाईट नाही आवडत जास्त. आणि अशा प्रकारे जे modak आहेत ते तयार झालेत माझे, अगदी स्टीम वगैरे दिलेत. हे देव ganpatiसाठी आणि एक आपल्या नॉर्मल देवांसाठी ठेवलं आहे मी. आणि आता नैवेद्य दाखवलं आहे तर कुकी बघा तिथेच हे करते, तिकडेच जाते, कारण का तिला ते हवे, तिला देणार आहे, पण ॲटलिस्ट थोडा वेळ bappaसमोर ठेवणार आणि मग पिल कुकीला आहे ते देणार. जिथे गोड तिथे कुकी, हा आमच्याकडे आहेच पॅटर्न. सो अशा प्रकारे नैवेद्य दाखवलं आहे. कुकी आता इथेच बसून राहील. पिल्लू पण आता ऑलमोस्ट उठायचा टाईम झालेलाच आहे. आता तिला उठवेल, कारण का सकाळी ती झोपलेली, सकाळी लवकर उठलेल्या कारणाने ती झोपलेली.
हवे modak. आणि ती कुठे काय तिचं चालू आहे बघा.
आणि जेवण वगैरे माझं आवरून झालेलं.
कुकी इकडे ये, देईल थांब थोड्या वेळाने देईल.
ऑलमोस्ट एकच्या दरम्यान मी नैवेद्य दाखवून घेतलं. आणि आज दीपकचा फास्ट होता ना, त्याच्यामुळे सकाळी मी पहिलं खिचडी केलेली आम्हाला आणि देवाला गोडाचं नैवेद्य म्हणून मी modak केलेले आणि रात्री ते सगळं जेवण करणार होती, त्याच्यामुळे आत्ता modak करून घेतले आणि रात्री सगळं जेवण करून काहीतरी गोड असं करेल आणि दाखवेल.
हा modak हवे, modak हवे. हा सोनू, सोनूला modak हवे. ए modak हवे, modak, modak हवे तुला. हा.
आणि इथे आमची पिल्लू आता उठलेली आणि तिची बडबड ॲज युजुअल जी बडबड आहे ती चालू झालेली आहे.
Twinkle, twinkle, little star. Modak खाणार? चल modak देते, चल ये इकडे, इकडे ये, बस खाली. Second day, second, high five, high five, high five, second, second, cookie second, cookie second, cookie second. चला modak खायला, चला चाल, चला modak खायला. कुठे आहेत modak? चला चल राणी. दीपक बघ तिला. आणि संध्याकाळी सगळं दुपारी आमचं आवरून झालं. पिल्लूला भरवलं वगैरे, तिची आंघोळ वगैरे झाली, देवबाप्पाची पूजा वगैरे केली पिल्लूला आणि पिल्लूनी आणि बाबांनी. संध्याकाळचा दिवा वगैरे लावून घेतला. आणि आता मी चाललेलो खाली, थोडंसं भाजी वगैरे घ्यायची होती. सॅटर्डे होता आज आणि त्याच्यामुळे भाजी वगैरे घ्यायची होती. मार्केट भरतो सॅटर्डेचा, त्याच्यामुळे आम्ही तिथूनच भाज्या घेतो. सॅटर्डे आयदर संडे दोन मार्केट भरतात, सो तिथून आम्ही भाज्या वगैरे घेतो. आणि पिल्लू आणि आम्ही आता निघालो आहे खाली. खाली थोडंसं फिरू वगैरे आणि मग येऊ. आणि पाऊस आज दिवसभर होता, पण संध्याकाळनंतर थोडासा कमी झालेला, त्याच्यामुळे जाऊन येतो असं म्हटलं. पिल्लूला मी गाडीवर, ती सॅटर्डे संडेच फिरते, कारण का दीपकला सुट्टी असते ना तेव्हाच तिचं फिरणं होतं, नाहीतर मग असंच नॉर्मल वॉक असतो तो होतो. घरी आल्यानंतर पिल्लू आणि पिल्लूच्या बाबांची मस्ती चालूच होती. तिला आता मी बनाना आयदर केळाचं आपलं मालपोहा करणार होती असं ठरवलेलं, पण म्हटलं चला मालपोहाची रेसिपी तुमच्याजवळ शेअर करते, कारण का मला एक कमेंट पण आलेली की त्याचा जे स्पेसिफिक जे प्रमाण आहे ते सांगा. प्रमाण असं आहे ना की जेवढं तुम्ही पीठ घ्याल ना, म्हणजे मी एक वाटी पीठ घेतले आणि जसं बाळ आपलं गोड खातं ना त्याप्रमाणे आपल्याला गूळ टाकायचं आहे. जास्त पण गूळ गोड चांगलं नाही, नाहीतर मग जंता वगैरे होतात. साखर अवॉइड करून ना तुम्ही गूळ द्या. गूळ मी आहे ना ऑलमोस्ट तीन चार चम्मच घेतलेले, कारण का मालपोहा ना थोडासा गोड चांगला लागतो. आणि जर गूळ आपण जर केळं यूज करू ना तर जी गूळ पावडर असते ना ती कमी टाकायची, कारण का आपण जेवढं नॅचरली गोड देऊ ना बाळाला ते चांगलं.
सो केळं पण तुम्ही ॲड करू शकता. पिल्लूला सर्दी वगैरे झालेली ना, त्याच्यामुळे थोडंसं केळं मी अवॉइड करत होती आणि त्याच्यामुळे मग मी केळं टाकलं नाहीत. सो फक्त याच्यामध्ये तांदळाचं सॉरी गव्हाचं पीठ टाकलं एक वाटी आणि चार चम्मच तीन चम्मच गूळ पावडर टाकलं आणि थोडंसं चवीपुरती मीठ टाकलं. आणि आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी त्याचे लम्स न राहीपर्यंत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कशी जी कन्सिस्टन्सी आहे ना ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच कशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी हवी ती. सो अशा प्रकारे आहे ती त्याची कन्सिस्टन्सी हवी अगदी अशी पातळसारखी, जेणेकरून आपण जेव्हा पॅनवरती टाकणार ना तेव्हा ती नीट अगदी प्रॉपर स्प्रेड झाल्या पाहिजे. अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची. अगदी त्याला नीट हलवून घ्यायचे, जरा पण लम्स राहता कामा नये. सो माझं बॅटर आहे ते असं अगदी तयार झालं आहे. आता मी तुम्हाला दाखवते की कसं करायचं आणि मस्त लागतात. जर तुम्ही याच्यामध्ये ना केळं इवन इलायची पावडर टाकले ना तरी पण चालू शकतं. वेलची पिल्लूला आधीपासूनच नाही आवडत, सो मी ती नाहीच खात. तिने जर वेलची टाकली ती खाणंच सोडून देते, सो त्याच्यामुळे मी टाकतच नाही. सो तूप लावलं पॅनवरती आणि छोटे छोटे जसे तुम्हाला हवे छोटे घालू शकता, नाहीतर एक डायरेक्ट मोठा पण घालू शकता तुम्ही. अशा प्रकारे मालपोहा आहे तो तयार करून घ्यायचा. पंधरा मिनटं पंधरा मिनिट पहिला व्हायला थोडासा टाईम लागतो, पण नंतरचे जसं पॅन एकदम गरम होतो ना त्यानंतर चांगले पटपट होऊन जातात. सो इथे तो पहिला टाकला. एक साईड चांगली शेकवून घ्यायची, त्याच्यासाठी एक लीड ठेवायची, हार्डली पाच मिनटाची तुम्ही लीड ठेवायची. आणि चेक करत होते की एका साईडने शिजला आहे का, पण नव्हता शिजला. त्याच्यामुळे परत एकदा मी वरून थोडंसं तूप लावलं, कारण का खाली थोडंसं लागत होतं. तूप थोडंसं कमी पडलं त्याच्यामुळे, कारण का पहिला पहिली गोष्ट आहे ना माझी कुठलीही नीट होत नाही. मग सेकंड, थर्ड, फोर्थ आहेत ना ते चांगलं होतात. इवन चपाती, पुरणपोळी, डोसा काही असेल, म्हणजे जे तव्यावरचे प्रकार असतात ना ते पहिलं माझं चांगलं होत नाही, सेकंडच चांगलं होतं. आणि मोस्टली करून सगळ्यांचंच असं होतं. जे एकदम प्रो आहेत ना त्यांचं पहिल्याच ह्याच्यामध्ये सगळं चांगलं होतं, पण माझं नाही होत. सो असं वरच्या साईडला पण मी तूप लावून घेतलं आणि त्याला आता फ्लिप करेल आणि चांगलं दोन्ही साईडनी आहे ना मी अगदी पाच सात मिनटं असं नीट शेकवून घेईल. थोडंसं असं ब्राउनिश झालं ना की ते होऊन जातं. तुम्हाला मी पुढे दाखवेलच की कसं झा म्हणजे कोणत्या स्टेजला गेलं की ते रेडी होतं. सो परत एकदा मी लीड लावली त्याला आणि शेकवून घेतलं. आणि जेव्हा मी फ्लिप केलं त्या टायमिंगला असं काहीतरी होतं, थोडंसं असं जाळीदार बनतं. जर तुमच्याकडे भिडाचा तवा असेल ना तर त्याच्यावरती मस्तच बनतात मालपोहे. सो असं दोन्ही साईडनी शेकवून घ्यायचं अगदी प्रॉपर. पहिला झाला पहिला मी आता दीपककडे दिला, तो पिल्लूला भरवेल. तोपर्यंत मी सेकंड आहे ते पोळा घालून घेतला मालपोहा. आणि जेव्हा दीपक घरी असतो ना तेव्हा दीपक भरवतो पिल्लूला, फक्त ब्रेकफास्ट किंवा असं स्नॅक वगैरे भरवतो. जेवणाला ती नाटक करते, इकडे तिकडे नाचते, म्हणजे तिचे वेगवेगळे प्रकार असतात. मग ते दीपकला जमत नाही कधी कधी भरवायला. आधी भरवायचा पण आता नाही जमत. सो अशा प्रकारे आहे तो मालपोहा तयार झाला आहे. ते झाल्यानंतर मग मी जेवणासाठी आज केलेली पनीरची भाजी, पिल्लूसाठी पण मी पनीरची भाजी केलेली. सगळं जेवण रेडी होतं, फक्त भाजीच राहिलेली. ही आहे पिल्लूची पनीरची भाजी. जर पिल्लूची पनीरची भाजी कशी केली आहे त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्याजवळ शेअर करेल. आणि आता पहिला पिल्लूला जेवायला देईल मी. आणि चला तर व्लॉग इथेच एंड करते. सो आजचे काहीतरी फोटो मी क्लिक केलेले ते ॲड केले आहेत. सो तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.